जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. TRAI म्हणजेच भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाकडून मार्च महिन्यात म्हणजेच अंदाजे 31 मार्च 2024 पर्यंत देशभरात DND म्हणजेच do not disturb app सेवा सुरू करण्यात येणार आहे. ही सेवा सर्व अँड्रॉइड स्मार्टफोन युजर्ससाठी उपलब्ध असेल. DND app सेवा सुरू करण्याची मागणी मोबाईल वापरकर्त्यांकडून मागील बऱ्याच काळापासून करण्यात येत होती. तर चला पाहूया कोणाला मिळणार या सुविधेचा फायदा. DND ही सेवा प्रथम अँड्रॉइड युजर्ससाठी मिळणार आहे, परंतु महत्त्वाचे म्हणजे iOS युजर्सना सध्या DND सेवेचा लाभ घेण्यासाठी काही दिवस प्रतीक्षा करावी लागणार आहे. ॲपलने या ॲपवर कॉल लॉग्सचा ॲक्सेस देण्यास सध्या नकार दिला आहे, परंतु लवकरच iOS युजर्ससाठी देखील ही सेवा सुरू केली जाणार असल्याचे केंद्र सरकारच्या टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटी ऑफ इंडियाचे सचिव यांनी म्हटले आहे. मोबाईल धारकांना या सेवेचा काय फायदा होणार आहे ते पाहूया. बऱ्याचदा फेक, बनावट मेसेज, कॉलच्या माध्यमातून देशभरातील अनेक मोबाईल वापरकर्त्यांची व सर्वसामान्य नागरिकांची सायबर गुन्हेगारांकडून मोठी फसवणूक करण्यात येते. त्यांची बँक खाती देखील रिकामी करून टाकली जातात. बऱ्याच मोबाईल धारकांना तर हजारो लाखोंचा गंडा घालण्यात आला आहे. केंद्र सरकारची ही DND app सेवा सुरू झाल्यानंतर तुम्हाला बनावट, फेक, फसवणूक करणारे कॉल्स, मेसेज येणार नाहीत व तसेच त्रास देणारे अनावश्यक कॉल, SMS पासून देखील तुमची सुटका होईल. TRAI सध्या पायलट प्रोजेक्ट अंतर्गत DND सेवा चालवत आहे, जेणेकरून या ॲपमधील त्रुटी वेळेत सुधारता येतील. येत्या मार्च पासून सर्व मोबाईल युजर्ससाठी ही सेवा उपलब्ध केली जाणार आहे. या ॲपद्वारे तुम्हाला येणारा कोणता कॉल आणि मेसेज फेक म्हणजेच बनावट आहे हे सहज कळणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.